नमस्कार मित्रांनो, मोबाईलवर वेळ वाया घालण्यापेक्षा त्याच वेळेत घरबसल्या हजारो रुपये कमवायचे आहेत का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे 2025 मध्ये चालणाऱ्या टॉप 7 ऑनलाईन कमाईचे मार्ग. तर मित्रांनो, या चॅनलवर पहिल्यांदा आला तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढचा हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघितला तुमचं आयुष्य बदलू शकतं. तर मित्रांनो, नंबर 1 आहे ऑनलाईन काम करण्याचा मार्ग म्हणजे Freelancing. जर तुमचं इंग्रजी चांगलं असेल किंवा डिझाईन, लेखन, व्हिडिओसाठी एडिटिंग येत असेल तर फायबर, अपवर्क यासारख्या साईटवर अकाउंट ओपन करा आणि व प्रोजेक्ट मिळवा. दर महिन्याला 15 ते 50 हजार पर्यंत कमाई होऊ शकते. स्क्रीनवर फायबर किंवा अपवर्कची झलक. लोकांचे रिअल कमाईचा स्क्रीन जास्त होत आहे. मित्रांनो, तुमचं कंटेंट क्रिएशन, तुमचं बोलणं छान आहे का? युट्यूब, इंस्टाग्राम किंवा ब्लॉग सुरू करा आणि सुरुवातीला थोडा वेळ लागतो, पण एकदा ऑडियन्स मिळाली की कमाईच कमाई होते. 3 नंबर आहे अफिलिएट मार्केटिंग. अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो यासारख्या कंपन्या तुमच्या लिंकवरून खरेदी झाली तर ते पैसे देतात. घरात बसून प्रोडक्ट लिंक शेअर करा आणि कमिशन मिळवा. 4 नंबरला आपण ऑनलाईन टीचिंग. तुम्हाला गणित, इंग्रजी किंवा एखादी स्किल शिकवता येत असेल तर वेदांत चेंग किंवा स्वतःचा झूम क्लास सुरू करा आणि शिक्षक असाल तर ही सुवर्ण संधी आहे. तर 5 नंबरचे आहे ड्रॉप शिपिंग. तुम्ही स्वतःचे प्रोडक्ट बनवायला वेळ नाही का? मग शॉपिफाय वापरून ड्रॉप शिपिंग सुरू करा. ग्राहक ऑर्डर करतो, पुरवठादार पाठवतो आणि तुम्ही प्रॉफिट कमवाल. 6 नंबर आहे स्टॉक मार्केटिंग. जर थोडं रिस्क घ्यायचं असेल तर तयारी असेल तर शेअर मार्केट किंवा क्रिप्टो ट्रेडिंग शिकून पैसे कमवू शकता, पण लक्षात ठेवा, शिकूनच गुंतवणूक करा. 7 नंबर, मोबाईल ॲपवर अर्निंग. गुगल ओपनिंग रिवॉर्ड, टास्क बकेट, रोजन अशा ॲप्सवरून पैसे मिळवता येतात. थोडीशी वेळ दिली तर छोट्या छोट्या कामामधून पैसे मिळवू शकतात. अनेक फेक स्कीम्स ऑनलाईन फिरत असतात. कोणी कोणी तर जसे पैसे भरा आणि काम मिळवा असं म्हणतं. अशा लोकांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. तर मित्रांनो, या सगळ्या पद्धतीचा तुम्हाला आवडल्या असाल तर कोणती ट्राय करणार आहात हे आम्हाला कमेंट करून सांगा. अजून अशा फायदेशीर व्हिडिओसाठी या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि व्हिडिओवर पहिल्यांदा आला असाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.